मित्रांनो, देशभरामध्ये जरी थंडी वाढत असली पण Maharashtra त मात्र मुख्यमंत्री पदावरून चर्चा गरम आहे. मुख्यमंत्री Eknat shinde यांनी एक दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आणि मुख्यमंत्री पदाचा जो बॉल आहे तो केंद्राच्या कोर्टात टाकला. यावरून एक चित्र स्पष्ट झालं की Eknat shinde पुन्हा Maharashtra चे मुख्यमंत्री होणार नाही आहे. मुख्यमंत्री होणार तर भारतीय जनता पार्टीचाच, पण मुख्यमंत्री कोण होणार याच्याबाबत मोठा सस्पेन्स आहे. जर तुम्ही भाजपचा इतिहास बघितला तर भारतीय जनता पार्टींनी मोठ्या मोठ्या नेत्यांना घरी बसवण्यामध्ये भाजप एक्सपर्ट. म्हणजे तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी वीट वीस वर्षाची आपली अँटी इन्कम्बन्सी मोडून भाजपला पाचव्यांदा मध्य प्रदेशमध्ये सत्तेवरती बसवलं. तेही प्रचंड बहुमत, ना भूतो ना भविष्य बहुमत भाजपला मध्य प्रदेशमध्ये भेटलं होतं. पण भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने सर्वांना चकित केलं आणि नवख्या दुसऱ्यांदा आमदार झालेले मोहन यादव यांना मध्य प्रदेशचं मुख्यमंत्री केलं. मित्रांनो, तुम्ही दोन हजार चौदा नंतर जर भारतीय जनता पार्टीचा जर तुम्ही कामाची पद्धत जर बघितली की ज्या ज्या वेळेस बहात्तर तासांपेक्षा जास्त कालावधी उलटून जातो त्या त्यावेळेस भाजपने त्या राज्याचं नेतृत्व बदललेलं आहे. मी तुम्हाला मध्य प्रदेशचं उदाहरण दिलं, त्याला सिमिलर जर उदाहरण द्यायचं झालं तर आत्ता झालेली लोकसभेबरोबर उडीसामधली विधानसभेची निवडणूक. उडीसामध्ये विधानसभेची निवडणूक झाली, पहिल्यांदा भाजप उडीसामध्ये सत्तेमध्ये आलं. भाजपने उडीसामध्ये बीजू जनता दलाचा सुपडा साफ केला. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचं मुख्यमंत्री पदासाठी सर्वात मोठं नाव पुढं जे आघाडीवर होतं ते होतं धर्मेंद्र प्रधान यांचं. नऊ दिवस याच्यावरती खलबत झाले आणि नऊ दिवसानंतर दुसऱ्यांदा आमदार झालेले शेड्यूल ट्राईब समाजातून येणारे मोहन मांझी यांना अचानक भाजपने मुख्यमंत्री डिक्लेअर करून, भारतीय जनता पार्टी विधिमंडळाचा नेता डिक्लेअर करून सर्व मीडियाला चकित करून सोडलं. त्यानंतर जर आपण बघितलं <clears throat> तर राजस्थानमध्येही तेच झालं. राजस्थानमध्ये मुख्यमंत्री निवडण्यासाठी भाजपला आठ दिवस लागले. राजस्थानमध्ये सुद्धा वसुंधरा राजे सिंधिया, किरोडी लाल मीना, बाबा अद्वैतनाथ यांच्यासारख्या <clears throat> मोठ्या मोठ्या नेत्यांची नावं चर्चेत होते. पण पहिल्यांदा आमदार झालेले भजनलाल शर्मा यांना भाजपने मुख्यमंत्री केलं. यादी इथंच थांबत नाही. छत्तीसगडमध्ये जर तुम्ही बघितलं तर छत्तीसगडमध्ये दोन हजार तेवीसला भारतीय जनता पार्टीने विधानसभेची निवडणूक जिंकली.
त्यावेळी छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंग यांचं नाव चर्चेत होतं. पण ऐनवेळीच भाजपने डॉक्टर रमन सिंग यांच्या नावाला दुजोरा न देता आदिवासी समाजातून येणारे विष्णुदेव साय यांना मुख्यमंत्री केलं. मित्रांनो, Maharashtra त सुद्धा ही शक्यता नाकारता येत नाही. मध्य प्रदेश, छत्तीसगड असेल, त्यानंतर मित्रांनो हिमाचल प्रदेशसारखं राज्य असेल, ह्या सर्व राज्यांमध्ये भाजपने हे बदल केलेत. आणि भारतीय जनता पार्टीचा इतिहास राहिला आहे की सर्वांना चकित आणि अचंबित करण्यामध्ये भाजप एक्सपर्ट आहे.